पंचमीचा ठावा वाजता देव येती अंगात, पोलिसांचे नाव काढतात देव पडतात झिंगाट. काल पंचमीचा सण प्रत्येक खेड्यात धामधुमीत साजरा झाला. चोंडी तालुका संग्रामपूरमधील अरुण मुरुख अनुभव व्यक्त करतात, माझ्या गावात सुद्धा नागोबाच्या पाटीची पूजा केली जाते. गावातील व बाहेर गावातून भाटे मंडळी, अरबडे ज्याला म्हणतात ते येतात व दिवसभर ठावा वाजवतात. त्यात चुकीचे कृत्य होते ते म्हणजे देव अंगात येणे. मी लहानपणापासून पाहतो की एका दिवसात पाच ते सहा वेगवेगळ्या नावाने ओळखले जाणारे देव पाठीपुढे घुमतात व त्यांच्यापुढे ज्योत लावून बिचारे साधेभोळे भक्त आपले भविष्य, आजारांची कारणे विचारतात. आणि हे सगळे नाट्य शाळेतील पहिली ते दहावीपर्यंतचे कोवळे मनाचे विद्यार्थी बघत असतात. केवढी मोठी ही अंधश्रद्धा. ज्या बालवयात मुलांना विज्ञानाचे धडे द्यायला पाहिजे तिथं अंधश्रद्धा पाहायला मिळते. माझ्या गावातील ही अंधश्रद्धा बंद व्हावी म्हणून मी यावर्षी पुढाकार घेऊन गावातील मांत्रिकांना यावर्षी देव अंगात आणायचे नाहीत असे सांगितले. पण त्या स्वयंघोषित देवांनी मलाच उलट धमक्या द्यायला सुरुवात केली की एक महिना आधीपासूनच तुला निंबू भारून खायला देतो, संडास लावतो, भूत लावतो, पाठीपुढे घुमवतो वगैरे. त्यांचे आव्हान मी स्वीकारले व आज नागपंचमीच्या दिवशी त्यांनी मला घुमवण्यासाठी सगळा प्रकार करण्याचे ठरवले. सदर आव्हान स्वीकारण्याचा संपूर्ण विषय मी आधीच अनिसचे जिल्हा संघटक रघुनाथ कौलकर सर यांना पंधरा दिवसापूर्वीच सांगितला होता. त्यांनी मला आव्हान स्वीकारा, आम्ही पाठीशी आहोत अशी हिंमत दिली. आज सकाळी म्हणजे नागपंचमीच्या सकाळी काल नागोबाच्या पाठीजवळ गेलो. तिथे गावातील पंचवीस तीस लोकांसह बरीच शाळकरी मुळे मुले उपस्थित होती. मी त्यांना उद्देशून बोललो की आज देव अंगात आले की सांगा, अंगात येणाऱ्या देवाला बघायला पोलीस येणार आहेत. मी दिवसभर तेथेच आहे व पोलिसांना फोनसुद्धा लावला आहे. दोन तासांनी एक मुलगा सांगायला आला की बाहेर गावाहून आलेले देव न घुमताच भित्तीपोटी फरार झाले. मी तेथे पाठीजवळ गेलो असता उपस्थित मांत्रिकांना म्हटले की तुम्ही मला मंत्र मारून निंबू खायला देणार होते तर मी आलो आहे. शेवटी ते एकमेकांचे नाव सांगत हिरमुसलेपणे निघून गेले. अशा प्रकारे अंगात येणाऱ्या देवांचा भंडाफोड करून अंधश्रद्धा निर्मूलनाचा छोटा प्रयत्न मुरुख यांनी संग्रामपूर तालुक्यातील चोंडी या गावामध्ये केला. शाळेतील मुलांना ह्या अंधश्रद्धा निर्मूलनाविषयी माहिती दिली. आता ह्यानंतर पुढील वर्षापासून ठावा वाजवू पण देव अंगात येणार नाहीत असे भाटे मंडळींनी निर्णय घेतला.